Hello friends, welcome to my channel. आज आपण बनवूया गव्हाची उसळ. त्यासाठी मी एक बाउल गहू स्वच्छ करून धुवून रात्री भिजत घातला होता. तुम्ही बघू शकता गहू छान भिजला आहे. आता हा गहू स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कुकरच्या भांड्यात जेवढा गहू त्याच्या दुप्पट पाणी घालून कुकरला लावून घ्यायचा आणि कुकरच्या 5 ते 6 विसल्स घ्यायच्या. कुकरच्या विसल्स झालेल्या आहेत. कुकर थंड होऊ द्यायचा आहे. उघडून बघूया. गहू छान शिजला आहे, तुम्ही बघू शकता. आता एक कढई घेऊया, त्यात तेल तापवून घ्यायचं आहे. मोहरी टाकून घेऊयात. मोहरी तडतडली की त्यात जिरे टाकून घेऊयात. 7 ते 8 पुदिन्याचे पानं, थोडासा कढीपत्ता, हिंग, भाजून साल काढलेले शेंगदाणे, एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, तो मी ह्यात टाकून घेतलेला आहे. कांदा थोडा गोल्डन झाला की त्यात थोडी हळद टाकून घ्यायची आहे. लाल तिखट 2 चमचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान हलवून घ्यायचं. एक मोठा टोमॅटो कट करून घेतला होता, तो आपण यात टाकून घेऊयात. हलकासा परतून घेतल्यानंतर थोडे धणेपूड टाकूयात. आता आपण शिजलेला गहू ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. छान हलवून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून अर्ध्या कपाला थोडं कमी पाणी टाकून छान वाफ घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि तयार आहे आपली पौष्टिक अशी पुदिना फ्लेवर गव्हाची उसळ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.